सांगवीफाटा येथे 3 दिवसांपासून बेवारस स्विफ्टडिझायर चोरीचा संशय, पोलीस तपास सुरू. राष्ट्रीय मुंबई आग्रा महामार्गावरील सांगवीफाटा परिसरात पदम काट्यासमोरील सर्व्हिस रस्त्यावर MH 02 BY 080 क्रमांकाची स्विफ्टडिझायर कार मागील 3 दिवसांपासून बंद अवस्थेत बेवारस उभी असल्याचं आढळून आलंय. या प्रकारामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून नागरिकांमध्ये चर्चेला उधाण आलंय. मिळालेल्या माहितीनुसार अज्ञात चोरट्यांनी रात्रीच्या सुमारास गाडीची मागील काच फोडून मागील दरवाजातून आत प्रवेश केला. त्यानंतर सदर कार सुमारे 300 मीटर अंतरावर झाडांच्या पलीकडे नेऊन उभी करण्यात आली. या ठिकाणी चोरट्यांनी गाडीचे टायर काढण्याचा प्रयत्न केला असल्याचं दिसून येत असून स्टेअरिंग जवळील वायरिंग कापलेली आढळून आली आहे. तपासादरम्यान गाडीमध्ये कात्री व बारीक चाकूच्या सहाय्याने स्टेअरिंग जवळील वायरिंग कापण्यात आल्याने चोरीचा किंवा अन्य गुन्हेगारी कृत्याचा संशय अधिक बळावलाय. या बेवारस वाहनाबाबत परिसरातील सजग नागरिकांनी देवळा पोलिसांना तात्काळ माहिती दिली. त्यानंतर देवळा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सार्थक नेहते यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार नितीन बाराहते, पोलीस हवालदार राहुल शिरसाट यांनी सदर ठिकाणी भेट देत पाहणी केली. वाहनाच्या क्रमांकाच्या आधारे मालकाचा शोध तसेच संपूर्ण घटनेचा पुढील तपास सुरू असून पोलिसांनी सोमा टोलवे पेट्रोलिंगचे संदीप तायडे व त्यांच्या टीमशी संपर्क साधून क्रेनच्या सहाय्याने सदर वाहन सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आले आहे. या प्रकरणाचा पुढील तपास देवळा पोलीस करत आहेत. S9TV न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.